Maharashtra 24 तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra 24 Tass News हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra 24 Tass News. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra 24 Tass News.
Hotel Sai Sahara, Pimpalwadi road, Shirdi येथील कुंटणखान्यावर पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. तीन पीडित महिलेची सुटका करून हॉटेल चालक व मॅनेजर असे दोन आरोपी अटक. अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर कार्यालयाची कारवाई. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे हॉटेल साई सहारा, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे काही इसम महिला करवी कुंटणखाना, वेश्याव्यवसाय चालवित आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर कार्यालयातील पोलीस अंमलदार police head constable Dadasaheb Lodhe, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Ashok Gadhe, Sahadev Chavan तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, police head constable Annasaheb Datir, Sudhakar Kalokhe, Vicky Tribhuvan, महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री मुंडे यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत कळविले. वरून पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस कॉन्स्टेबल भोसले यांना दोन पंच बोलावून घेऊन पोलीस स्टेशनला हजर करणेकामी रवाना केले. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल भोसले यांनी दोन पंचांना बोलावून शिर्डी पोलीस स्टेशनला हजर केले. त्यांना पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी हॉटेल साई सहारा, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे काही इसम महिला करवी कुंटणखाना, वेश्याव्यवसाय चालवित असेलबाबत गोपनीय माहिती मिळाली असून सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता जाणे असलेबाबत कळवून नमूद पथक बनवून छापा कारवाई करण्याकरिता रवाना झाले. नमूद पथकाने हॉटेल साई सहारा, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे चालणाऱ्या कुंटणखान्याबाबत खात्री करण्याकरिता पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र बिरदवडे बनावट ग्राहक म्हणून जाण्याबाबत सूचना देऊन पाठविले. पथकाने नमूद हॉटेलमध्ये वेश्याव्यवसाय चालू असलेबाबत खात्री पटल्यानंतर पंचासमक्ष हॉटेलवर छापा टाकून हॉटेलमधील इसम नामे गणेश सीताराम कानडे, वय 41 वर्ष, लक्ष्मीनगर, शिर्डी राहता, हॉटेल चालक अमोल भीमा भोसले, वय 24 वर्ष, श्रीरामनगर, शिर्डी, हॉटेल मॅनेजर यांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष हॉटेलची पाहणी करता हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर तीन महिला मिळून आल्या. नमूद महिलाकडे विचारपूस करता त्यांनी आम्हास वेश्या व्यवसाय करण्याकरिता सदर हॉटेल चालक व मॅनेजर हे जागा उपलब्ध करून देऊन ग्राहकाकडून पैसे घेऊन त्यामधून आम्हास पैसे देतात व आमचेकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशावर आपली उपजीविका भागवितात.
अशी माहिती सांगितली. नमूद पथकाने वर नमूद महिलांची सुटका केलेली आहे. हॉटेल साई सहारा, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये आरोपी नामे गणेश सीताराम कानडे, वय 41 वर्ष, लक्ष्मीनगर शिर्डी, हॉटेल चालक अमोल भीमा भोसले, वय 24 वर्ष, श्रीरामनगर शिर्डी, हॉटेल मॅनेजर हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता तीन महिलांकडून कुंटणखाना चालवताना मिळून आल्याने त्याचे विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सहदेव चव्हाण, नेमणूक अपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांचे पथक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुरन 994/2025 स्त्रिया व मुली यांचे अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायदा 1956 चे कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत.